अंबरनाथमधील स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम अतिशय संथगतीने सुरू असल्याचं पाहून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे चांगलेच भडकले. या ठेकेदाराला टर्मिनेट करण्याची नोटीस द्या, असे आदेश त्यांनी पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना दिले. अंबरनाथ पश्चिमेच्या नेताजी मार्केट परिसरात अंबरनाथ पालिकेकडून 10 कोटी रुपयांच्या खर्चातून इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारलं जात आहे. या कामाची शनिवारी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पाहणी केली. यावेळी काम अतिशय संथगतीने सुरू असल्याचं पाहून खासदार शिंदे चांगलेच भडकले. या कामासाठी पूर्ण निधी अंबरनाथ पालिकेला वर्ग केलेला आहे, असं असतानाही काम इतक्या संथगतीने का सुरू आहे, अशी विचारणा करत त्यांनी थेट या ठेकेदाराला टर्मिनेट करण्याची नोटीस द्या, असे आदेशच अंबरनाथ पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना दिले.
हो सीओ साहेब, टर्मिनेशनची नोटीस देऊन टाका. चला हेनरीला, ठीक आहे, देऊन टाका.
विशेष म्हणजे याच स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम करणाऱ्या यापूर्वीच्या ठेकेदारालाही संथगतीने काम करत असल्यामुळेच हटवण्यात आलं होतं. त्यांच्या जागी नवीन ठेकेदारांची नियुक्ती केल्यानंतरही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या कामाला वेग येत नसल्यानं खासदार शिंदे भडकल्याचं पाहायला मिळालं. कोणतीही विकास कामं ही रेकॉर्ड टाईममध्येच पूर्ण व्हायला हवीत, अशी समज ही खासदारांनी यावेळी पालिकेच्या अधिकाऱ्यांना दिली. Bureau report, AB Fast News, Ambernath.
Sports कॉम्प्लेक्सचं काम जे आहे हे कॉन्ट्रॅक्टर मला वाटतं खूप स्लो करतोय. त्याला सांगितलं, त्याला नोटीस बजवा लवकरात लवकर. कुठलंही काम जे आहे स्लो होता कामा नये, कारण की पैसे जे आहेत हे आलेले आहेत आणि तरी देखील काम स्लो होत असेल तर ते चुकीचं आहे. आणि त्याच्यामध्ये कोण चांगला कॉन्ट्रॅक्टर असेल तर त्याला कॉन्ट्रॅक्ट ते दिलं पाहिजे, जो काम फास्ट करेल. हे जसं आता आपण अंबरनाथचा घाट बघताय, किती फास्ट काम चालू आहे. या ठिकाणी STPचं काम देखील सुरू आहे. तर मला वाटतं कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरनी स्लो काम करता कामा नये, कारण की पैसे जे आहेत ते अंबरनाथ महानगरपालिकेकडे अगोदरच वर्ग झालेले आहेत. म्हणून कुठलीही कामं जी असतील ते रेकॉर्ड टाईममध्ये पूर्ण झाली पाहिजे, हे आमचा मोटिव्ह आहे.